आज मी एकदम सोप्या पद्धतीने ब्लॅक फॉरेस्ट केक बनवलेला आहे. भरपूर असं चॉकलेट घालून बनवलेला आहे. नमस्कार, मी प्रिया, Priya's Unique Recipeमध्ये तुमचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर इथे बघा मी चॉकलेट प्रीमिक्स घेत आहे. जवळजवळ आपला हा cake अर्धा किलोचा बनवायचा आहे, तर त्यासाठी मी चॉकलेट प्रीमिक्स 150 ग्रॅम घेत आहे. 150 ग्रॅममध्ये बरोबर अर्धा किलोचा cake व्यवस्थित असा तयार होतो. तर हे बघा इथे 150 ग्रॅम चॉकलेट प्रीमिक्समध्ये 2 चमचे फक्त मी तेल घातलेलं आहे आणि यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी थोडंसं वाटलं तर अजून जास्तीचं घालून घेणार आहोत. पाणी लागेल असंच फक्त वाढवायचं आहे, एकाच वेळी पाणी घालायचं नाही. असं लागेल असं आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. अगदी असं मस्त फ्लफी असं बॅटर तयार करायचं आहे. जसं आपण भजीचं पीठ करतो ना, त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ बॅटर हे तयार करून घ्यायचं आहे. असं थोडं थोडं पाणी ॲड करत आपण हे बॅटर तयार करून घेणार आहोत. जवळजवळ पाऊण वाटी पाणी आपल्याला इथे लागलेलं आहे. तर आता हा cake टीन आहे, याला मी तेल आणि मैदाने ग्रीस करून व्यवस्थित असं हे टीन तयार करून घेतलेलं आहे. आता हे बघा किती सुंदर असं फ्लफी असं हे पडत आहे बॅटर आपलं. तर खूप छान इथे आता चॉकलेट केकचं हे बॅटर घालून घेतलेलं आहे या टीनमध्ये आणि असं टॅप करायचं आहे. यामध्ये जे बबल्स असतात ते निघून जातात. आता हे मी एका कढईमध्ये ठेवलेलं आहे हे टीन आणि यावर झाकण ठेवून घेतलेलं आहे. जवळजवळ 30 मिनिट आपल्याला हा cake बेक करून घ्यायचा आहे. हे बघा अजिबात टूथपिनला cake चिकटत नाही. इथे आपला बेस तयार झालेला आहे. तर मी इथे 150 ग्रॅमच व्हिप क्रीम घेतलेली आहे आणि ती आता अशी बीट करून आपण इथे घेणार आहोत. व्यवस्थित बीट करून घ्यायची आहे. सुरुवातीला 2 ते 3 वरच आपण 5 ते 7 मिनिट बीट करणार आहोत आणि नंतर याचे प्रमाण 7 ते 8 वर व्यवस्थित असे भरपूर स्पीडमध्ये असं हे बीट करून घेणार आहोत. इथे आता व्हिप क्रीम व्यवस्थित अशी तयार झालेली आहे. तर आता हा जो आपला cake आहे, बेस आहे, याचे मी 3 पार्ट करून घेणार आहे. तुम्ही अर्धा किलोचे 2च पार्ट करू शकता, पण मी इथे 3 पार्ट करून घेणार आहे. घरगुती cake खायचा आहे, त्यामुळे मी लहान मुलांना क्रीम खूप आवडते, त्यामुळे मी इथे 3 पार्टमध्ये हे क्रीम इथे भरणार आहे. तर इथे सुरीने 3 आकार असे करून घ्यायचे आहे जिथून आपल्याला कट करायचं आहे ते, आणि तिथून अशी हे दोरी घालून घ्यायची आहे. सुईदोरीचा दोरा आहे तो घालून घ्यायचा आहे आणि विरुद्ध डायरेक्शनमधून आपल्याला असा हा cake कट करून घ्यायचा आहे. सगळ्यात सोपी पद्धत आहे हा cake कट करायची. सुरीने सुद्धा व्यवस्थित cake कट होत नाही, पण या पद्धतीने परफेक्ट असा cake कट होतो. तर हे बघा मी 3 असे हे व्यवस्थित काप करून इथे घेणार आहे. दोऱ्याने अतिशय व्यवस्थित असे हे काप आपले झालेले आहेत. तर अर्धाच किलोचा cake आहे, त्यामुळे जे हे काप झालेले आहेत ते एकदम पातळ पातळ असे झालेले आहेत.
तुम्ही त्यामुळे अर्धा किलोचे दोनच पार्ट असे तयार करू शकता. तर हे बघा, आता इथे मी जवळजवळ 4 ते 5 चमचे साखर घेऊन ही पाण्यामध्ये मेल्ट करून घेतलेले आहे आणि या पाण्यामध्ये मी चॉकलेट इसेन्स घातलेला आहे जवळजवळ 5 ते 6 थेंब, म्हणजे आपल्या या केकला खूप छान असा फ्लेवर येईल. तर थोडंसं खाली क्रीम लावून घेऊया, त्यामुळे हा बेस व्यवस्थित असा चिकटून राहील. आता जे हे आपण पाणी तयार करून घेतलेलं आहे साखरेचं, ते असं व्यवस्थित यावर घालून घ्यायचं आहे. तर हे बघा, व्यवस्थित असं हे पाणी सोडून घेतल्यानंतर मी काय करणार आहे, जी व्हिप क्रीम आपल्याला केकवर लावायची आहे त्याचीसुद्धा मी एकदम सोपी पद्धत शिकवणार आहे. तर काय करायचं आहे, आता हे बघा इकडे साखर पूर्णपणे लावून झालेली आहे. तर आपल्याकडे जी पायपिंग बॅग असते ना, तर ती मोठ्या साईजची मी पायपिंग बॅग घेतलेली आहे. अशी ग्लासमध्ये ठेवायची आहे आणि पायपिंग बॅगमध्ये आपल्याला ही व्हिप क्रीम भरून इथे घ्यायची आहे. असं होल मारून घ्यायचं आहे आणि याला हे बघा व्यवस्थित असं सर्कल करत करत व्यवस्थित आपल्याला व्हिप क्रीम लावून घ्यायची आहे. यामुळे काय होतं, अजिबातही स्टॅपुला खराब होत नाही आणि असं cake बाहेर येत नाही. व्यवस्थित अशी क्रीम सर्व ठिकाणी व्यवस्थित लागले जाते, कुठं कमी जास्त अशी क्रीम अजिबातही लागत नाही. आता ही जी आपण लावून घेतलेली आहे पायपिंग बॅगनुसारच ही व्हिप क्रीम, तर त्यावर हे चॉकलेट आता हे घालून घेतलेलं आहे. तर हे मिल्क कंपाऊंडचं चॉकलेट आहे, ते असं यावर मी किसून घातलेलं आहे. तर हे बघा, आता पुन्हा दुसरी लेअर लावून घेतलेली आहे, त्यावर सुद्धा असे ही आपण साखरेचं पाणी पूर्णपणे असं व्यवस्थित घालून घेणार आहोत. 4 ते 5 चमचे साखरचं पाणी व्यवस्थित असं पुरेसं आहे अर्धा किलोच्या केकसाठी. तर आता पुन्हा एकदा हे पायपिंग बॅगमधूनच आपण ही व्यवस्थित याला फिलिंग देणार आहोत. तर हे बघा, तुम्ही पाहू शकता, हे बघा व्यवस्थित असं फिलिंग द्यायचं आहे. यामुळे काय होतं, एक्स्ट्राचं असं फिरवायची गरज नाही स्टॅपुलाने. स्टॅपुलाने व्हिप क्रीम लावायला गेलं की केकचा जो बेस आहे तो साईडला निघतो आणि तो असा या क्रीममध्ये मिसळला जातो. या पद्धतीने जर क्रीम लावली तर अजिबातही cake बाहेर येत नाही आणि क्रीमसुद्धा व्यवस्थित लागली जाते. तर प्रत्येक लेअरला आपण असं भरपूर असं चॉकलेट लावून घेतलेलं आहे. आता ही सर्वात वरची लेअर आहे, तर यामध्ये सुद्धा खालच्या बाजूने आपण पाणी घालून घेतलेलं आहे आणि वरची बाजू अशी ठेवून यावर क्रीम लावून घेणार आहोत. तर हे बघा, सर्वात सोपी पद्धत आहे. आता हे बघा, व्यवस्थित स्टॅपुलाने आता हे व्यवस्थित आपण तयार करून घेणार आहोत. याला फिनिशिंग द्यायची आहे, वरून असे व्यवस्थित फिनिशिंग देऊयात आणि साईडून सुद्धा असं त्या पायपिंग बॅगनेच असं सर्कल करत पूर्ण वरपर्यंत घ्यायचं आहे पायपिंग बॅगमधूनच क्रीम ही व्हिप क्रीम, आणि असं पूर्ण स्टॅपुलाच्या साह्याने व्यवस्थित आपल्याला हा cake सेट करून इथे घ्यायचा आहे. तर ही सर्वात सोपी पद्धत आहे. एकदम नवशिके असतील ना cake करणारे, त्यांना अतिशय सोप्या पद्धतीने हा cake करता येणार आहे. तर हे बघा, अगदी त्यांच्यासाठीच मी हा cake बनवलेला आहे एकदम सोप्या पद्धतीने. तर हे बघा, व्यवस्थित असं हे आता स्टॅपुलाने आपण सेट करून इथे घेणार आहोत. पूर्ण cake व्यवस्थित सेट करून असा घेतल्यानंतर सर्वात शेवटची स्टेप, जी आपला हा स्टॅपुला आहे तो पाण्यामध्ये धुवून घ्यायचा आहे आणि ओल्या ओल्या स्टॅपुल्याने हा पूर्णपणे असा सेट करून इथे आपण घेणार आहोत. म्हणजे काय होतं, त्याला शायनिंग येते आणि ही क्रीम व्यवस्थित अशी सेट होते. तर हे बघा, इथे आपली मस्त असा हा केकची व्हिप क्रीमसुद्धा सेट झालेली आहे. आता हे एका पायपिंग बॅगमध्ये मी हे मिल्क कंपाऊंड घेतलेलं आहे मेल्ट करून, यामध्ये थोडंसं दूध घालून घेतलेलं आहे. दूध घालून हे मिल्क कंपाऊंड मेल्ट करून घेतलेलं आहे. तर आता हे बघा, भरपूर असं मिल्क कंपाऊंड यावर घालून घेतलेलं आहे आणि हा cake फ्रीजमध्ये ठेवलेला आहे 10 मिनिट, हे मिल्क कंपाऊंडवरचं पूर्णपणे व्यवस्थित सेट होईपर्यंत. आता यावर आपण जी ही मिल्क कंपाऊंडच आहे हे मी किसणीने किसून घेतलेलं आहे, ते यावर असं घालून घेणार आहोत. भरपूर अशी इथे चॉकलेट वापरलेले आहे, तुम्ही कमी प्रमाणातही वापरू शकता. तर हे बघा, भरपूर असं मस्त असं चॉकलेट लावून इथे घेतलेलं आहे. लहान मुलांसाठी cake करायचा आहे, त्यामुळे त्यांना चॉकलेट खूप आवडतं ना, त्यासाठी मी इथे असं चॉकलेटवरून किसून घातलेलं आहे. केकवर तुम्ही कोणत्याही पद्धतीने डिझाईन करू शकता. भरपूर प्रकारचे नोझल्स असतात, भरपूर प्रकारच्या डिझाईन तयार होतात, त्या पद्धतीने तुम्ही इथे डिझाईन करू शकता. तर मी इथे फक्त या मोठ्या नोझलने 3 फक्त फुलं करून घेतलेली आहे आणि यावर मी चेरी लावून घेणार आहे. सिम्पली असा cake इथे तयार झालेला आहे. तर केकची रेसिपी आवडली ना तर लगेच जाऊन लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन युनिक रेसिपी सर्वात आधी दिसत राहतील. चला तर आता उद्या पुन्हा भेटू अशाच नवनवीन युनिक रेसिपींबरोबर. तोपर्यंत पोट खुश तर मन खुश, त्यामुळे नेहमी खात राहा आणि हसत राहा. Thank you.